नमस्कार माऊली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता ते जे तुम्ही बघू राहिले पॅच मध्ये पहिलं रोग आहे, एक आठ दहा दिवस बाकी. हिची दूध देण्याची क्षमता एक वीस वीस ते बावीस लिटर पर्यंत हिची दूध देण्याची क्षमता आहे. आणि त्याच्या पुढे बघू राहिले तुम्ही तिसऱ्यामध्ये हिची दूध देण्याची क्षमता एक पंचवीस ते तीस लिटर पर्यंत हिची दूध देण्याची क्षमता आहे. आणि त्याच्या पुढे बघू राहिले ब्लॅक मध्ये तुम्ही, ही बी जी गाय आहे हे बी मोठ्या मापाची आहे, हिची बी दूध देण्याची क्षमता एक पंचवीस ते तीस लिटर पर्यंत दूध देण्याची क्षमता आहे हिची बी. ही पुढे बघू राहिले तुम्ही बी, ही बी तिसऱ्यामध्ये, हिची बी दूध देण्याची क्षमता एक पंचवीस ते तीस लिटर पर्यंत दूध देण्याची क्षमता आहे. आणि हे पुरं ब्लॅक मध्ये आहे आणि पुढं मोठ्या मापाचं आहे, हिची दूध देण्याची क्षमता तीस ते पस्तीस लिटर पर्यंत दूध देण्याची क्षमता हिची बी. आणि पुढं बघू राहिले तुम्ही पॅच मध्ये एक अजून काळा भांड्यामध्ये शिंगडी आहे, हिची बी दूध देण्याची क्षमता एक तीस ते पस्तीस लिटर पर्यंत. आणि हे पुऱ्या मापाचे आहे ना, अजून तुम्हाला दाखवतो या, कच्चं आहे, हे बी मोठ्या मापाचं आहे, हिची बी दूध देण्याची एक कच्ची अजून एक दहा ते पंधरा दिवस हिला टाइम आहे. हिची बी दूध देण्याची क्षमता एक पंचवीस ते तीस लिटर पर्यंत आहे. आणि पुढे एक पहिलं रोज बघा, हिची दूध देण्याची क्षमता एक अठरा अठरा लिटर पर्यंत आहे. आणि विषयाचा असा जो आता ज्या ह्या जो जो आपल्या फॉर्मवर एवढ्या ज्या गाया बघितल्या राज डेअरी फॉर्ममध्ये, या सगळ्या गाया तुम्हाला दाखवतो मी एकदम जबरदस्त मध्ये आहे. आणि तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तर बघणारच आहे आणि बघू शकता तुम्ही. ही जी शिंगडी गाय हिची कॅपॅसिटी खतरनाक दुधाची राहणार आहे, पॅच मध्ये राहणार आहे. आणि ह्याच्या सगळ्या ज्या गाया तुम्ही आता ते बघू राहिले तुम्ही, या सगळ्या गाया, या सगळ्या गाया काही याच्यामध्ये पहिलं रू आहे, दुसऱ्यांदा आहे, तिसऱ्यांदा मध्ये बी गाय आहे याच्यामध्ये. आणि विशेष असंच म्हणजे आता मला कमेंट येतात बऱ्याच शेतकऱ्यांचे, तुम्ही किंमत सांगत नाही बुवा, तर किंमत सांगायचा विषय असा आहे शेतकरी मित्रांनो, गाय बघितल्यानंतर किंमत ठरल्या जाते. आणि विषय असा, गाई समोर आल्यानंतर बघितल्यानंतर तुम्हाला कळणार आहे गाई गाईची हाईट बीट, गाईची रुंदी बिंदी, मग त्याच्यात आपला भाव ठरला जातो. आणि विषय असा की तुम्ही नाराज व्हायचं काम नाही शेतकरी मित्रांनो, काही कमेंट तुमचं देतात, आता बघतो मी कमेंट आल्यानंतर. पण विषय कसा आहे की तुम्ही ज्यावेळेस समोर याल शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस तुम्ही गाय पूर्ण बघशाल, तर त्यावेळेस आपण गाईची किंमत तुम्हाला सांगू. आणि त्याच्यामध्ये असं आता ज्या गाय बघू राहिले तुम्ही, आता याच्यामध्ये गाय अशा आहे, याच्या गाया या लाखाच्या वरच्या गाय आहे काही याच्यात, आणि लाखाच्या आतल्या बी गाय आहे. म्हणजे असं बी काही नाहीये की तुम्हाला
म्हणजे शेतकरी बांधवांना जशा गाय पाहिजे तशा गाय आहे आपल्याकडे खरेदी.
हा जशा गाया पाहिजे तशा गाया आपल्या राज डेअरी फॉर्म मध्ये उपलब्ध झालेल्या. आणि विशेष म्हणजे असा की लाखाच्या वरच्या बी गाय आणि लाखाच्या आतल्या बी गाय, म्हणजे गाय बघून रेट आहे आपला शेतकरी मित्रांनो, गाय बघून किंमत आहे.
गाय बघून किंमत आहे.
आता तुम्हाला दाखवतो मी बघा, आता ही जी गाय आहे, या गायची किंमत लाखाच्या पुढे तुम्हाला हिला चालावं लागणार आहे, लाखाच्या पुढे.
हा, कारण की ती तीस प्लस आहे.
हा तीस प्लसची गाय आहे. आणि ही ही पुढे बघू राहिली तीस ते पस्तीस लिटरची गाय, हिला बी तुम्हाला लाखाच्या पुढे चालावं लागणार आहे. आणि विशेष असा आता ही जी गाय ही तुम्हाला साधारण लाखाच्या आतमध्ये चालावं लागणार आहे. म्हणजे असं नाही, म्हणजे गाई बघूनच रेट आपल्याकडे ठरला जातो.
म्हणजे जशी गाय तशी किंमत आहे.
हा, जशी गाय तशी किंमत आहे आपल्याकडे.
आणि या वराला बसल्यावर कमी जास्त होतं.
या वाराला बसल्यानंतर कमी जास्त बी होणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि विशेष असंच म्हणजे गाय हर प्रकारची क्वालिटीची गाय, एच एफ गाय हे तुम्हाला आपल्याकडे फॉर्मवर बघायला लागेल.
तर अं, माऊली, आपल्या शेतकरी बांधवांच्या वातावरणामध्ये सूट होईल ना या गाया?
ह्या आपल्या शेतकरी बांधवांच्या वातावरणात शूट होणाऱ्या गाय आपल्या चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस टेम्परेचर, म्हणजे जसं तुमचं टेम्परेचर राहील तसं आपल्या गोठ्यामध्ये गाया उपलब्ध असतात. आणि विशेष असा की ज्या बी शेतकऱ्याला घ्यायचं असेल माझा स्क्रीनवर नंबर राहणारच आहे, लवकरात लवकर मला संपर्क करावा.
तर माऊली, अं, ह्या गाय आपल्याला गोठ्यावर किती दिवस पाहायला भेटन?
ह्या गाया आपल्याला गोठ्यावर आहे ना, आपल्यापासून चालू स्टार्टिंग शुक्रवार तर सोमवारपर्यंत आपल्या गोठ्यावर गाया उपलब्ध असतात. आणि विशेष असं गोठ्यावर कमसे कम तुम्हाला ज्यादा नाही सांगत मी, पण टॉपच्या गाया जर बघायच्या असेल तर कमसे कम गोठ्यावर राज डेअरी फार्ममध्ये एक साठ ते सत्तर गाया एकदम टॉपच्या उपलब्ध असतात.
म्हणजे शेतकरी बांधव गोठ्यावर आल्यावर त्यांना साठ ते सत्तर गाय पाहायला भेटन.
अशा टॉपच्या गाया बघायला भेटणार. आणि विशेष असं ज्या शेतकऱ्याचं बजेट बी ज्या बजेट असेल त्या बजेटनुसार बी गाय आपण त्यांना जशी गाय चॉईस करशाल तसं बजेट आपल्याकडे राहणार आहे.
तर अं, मंगळवारी न बुधवारी आपल्याला लोणी गाय बाजारमध्ये मग गाय पाहायला भेटन.
तुम्हाला आपला मंगळवार बुधवार लोणी मार्केट असतो, प्रसिद्ध बाजार आपला महाराष्ट्राचा बाजार, वन नंबर बाजार लोणी मार्केट आहे. आणि जर तुम्हाला लोणी मार्केटमध्ये बी यायचं असेल तर तुम्ही मला कॉल करून बी येऊ शकता मंगळवार आणि बुधवार. आणि तुम्हाला इतर दिवस जर यायचं असेल तर तुम्ही शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार तुम्ही गोठ्यावर येऊ शकता.
शेतकरी बांधवांना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जर आले तर त्यांना गोठ्यावर गाडी आणि पावती करून भेटन ना?
हा, त्यांना आपल्या विषय असा आहे म्हणजे आपल्याकडे डायरेक्ट असतं, आपलं राज डेअरी फार्मचं लेटर असतं, आपण त्यांना म्हणजे रस्त्यामध्ये जे बी अडचण असेल तर ती अडचण येणार नाही त्यांना रस्त्यामध्ये. आपल्याकडे डायरेक्ट लिहून असतं, बोसड अंगाची बोली लिहून असते. आणि विषय असा तुम्ही जसं दर लावणार आहे, आता विषय काय होतो, काही शेतकरी म्हणतात की बुवा आम्ही समजा एवढ्या गायला दर लावणार आहे, तिला दूध बी निघलं पाहिजे, तुम्हाला दुधाची बी बोली देणार आहे. कोणी दूध बोली देत नाही, बघ आपण राज डेअरी फार्ममध्ये असं आहे की तुम्हाला दुधाची बी बोली देणार आहे, पण किंमत अशी होणार आहे की गायची किंमत पाहूनच किंमत होणार आहे आणि दूध बघूनच किंमत होणार आहे गायची बी. आणि विषय असा की तुम्ही जर ताकद लावशाल गाय घेण्यात मध्ये तर तुम्हाला दुधाची बोली बी देऊ. आता ह्या ज्या गाय तुम्ही बघू राहिले, आता ह्या ज्या गाय आहे सगळ्या टॉपच्या गाय एकदम जबरदस्त, या गायची तुम्ही किंमत जर लावणार आहे तर मग तुम्हाला आम्ही दुधाची बोली बी देणारच आहे ना, विषय असा आहे ना.
हा.
हा, मग तुम्ही जर मग तुम्हाला कसं होतं, शेतकरी म्हणतात बुवा मग काही सांगतात की बुवा दुधाची बोली देतात मग नंतर नाही म्हणतात, पण तसं आपल्या राज डेअरी फार्ममध्ये होत नाही. तुम्हाला दुधाची बी बोली राहणार आहे, गाय बघूनच दुधाची बोली होईल. आणि विषय असंच म्हणजे किंमत बी तशी ठरल्या जाणार आहे गाय बघूनच. तर त्याच्यामुळे ज्या बी शेतकऱ्याला घ्यायचं असेल लवकर लवकर त्यांनी आपला संपर्क करावा. रामकृष्ण हरी.